आषाढ अमावस्येला पितरांसाठी म्हणून एक दिवा लावला तर तो दिवा पितरांना प्रकाशाची वाट दाखवतो, त्याचबरोबर पितरांच्या सेवेचं पुण्य आपल्याला मिळतं आणि पितृदोषातूनही मुक्ती होते. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतात. पण हा दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेला लावावा, कुठे ठेवावा या सगळ्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, यंदा चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे दीप अमावस्या, अर्थात दिव्यांची अवस, जिला ashadh amavasya म्हणतात. या दिवशी खास करून घरातले सगळे दिवे स्वच्छ करून उजळून संध्याकाळी पाटावर मांडून छान रांगोळी काढून त्या दिव्यांची पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तसंच कणकेच्या दिव्यांनीच या घरातल्या सगळ्या दिव्यांनाही ओवाळलं जातं. हे एक परंपरेचा भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? यामागे नक्की काय शास्त्र आहे, तर तेही जाणून घेऊ. अमावस्येच्या तिथीला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसंच दानधर्मही केला जातो. प्रत्येक अमावस्येचं वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचं महत्त्व आहे. ही पूजा म्हणजेच येणाऱ्या श्रावण मासाची स्वागताची तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसंच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचं स्वरूप आहे. मग आता नक्की करायचं काय? तर आषाढ अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातल्या सगळ्या छोट्या मोठ्या दिव्यांची जेव्हा तुम्ही पूजा कराल तेव्हा त्या पूजेमध्ये एक भाग म्हणून साधारण पाच, सात किंवा नऊ किंवा अकरा या प्रमाणात कणकेचे दिवे बनवा. आणि कणकेचे हे दिवे कसे बनवायचे तेही आपण बघणार आहोत. तर तुम्हाला जसे जमतील तेवढे कणकेचे दिवे बनवा. या दिव्यांनीच घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा करा. त्यातला एक दिवा एक दिवा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला नेऊन ठेवा पितरांसाठी म्हणून. त्याचबरोबर एका दिव्याने घरातल्या मुलांना औक्षण करा, कारण आषाढ अमावस्येला कणकेच्या दिव्याने घरातल्या मुलांचं औक्षण केलं असता त्यांनाही दीर्घायुष्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हा दिवा बनवायचा कसा? हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्यास चविष्ट बनतो. नैवेद्य म्हणून तुम्ही तो जेवणात सुद्धा घेऊ शकता. काय करायचं, कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं आणि हे दिवे तयार करायचे.
हे दिवे कुकरला वाफवून घ्यायचे, शिट्टी काढून टाकायची किंवा इडली पात्रातही तुम्ही वाफवून घेऊ शकता. दीप अमावस्येच्या दिवशी याच कणकेच्या दिव्यांचा किंवा याच प्रकारे तुम्ही ज्वारी बाजरीचे दिवे सुद्धा बनवू शकता. याच दिव्यांचा नैवेद्य घरच्या देवाला सुद्धा दाखवला जातो आणि हेच दिवे जेवणामध्ये घेतले जातात. दुधासोबत तुम्ही हे दिवे खाल्ले तर अत्यंत चविष्ट लागतात. म्हणजे पूजा, परंपरा या सगळ्याबरोबरच आपल्या पोटाची व्यवस्था सुद्धा होते असं म्हणायला हरकत नाही. आता अनेक जणांना प्रश्न पडला असेल की हे दिवे नंतर काय करायचे. आता जे दिवे तुम्ही खाण्यासाठी बनवणार आहात ते तर खाऊन संपतील, पण देवासाठी जे पाच दिवे तुम्ही बनवाल त्यातल्या एक दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला नेऊन ठेवायचा आहे. दुसरा दिव्याने तुम्ही मुलांना औक्षण करणार आहात तोही घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा आणि उरलेले दिवे हे पूर्ण विझल्यानंतर हे तुम्ही घराच्या बाहेर नेऊन ठेवू शकता, जिथे इतर प्राणी ते खाऊन टाकतील किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता. मंडळी, या प्रकारे तुम्ही गुळाचं पाणी घालून बनवलेले कणकीचे, ज्वारीचे, बाजरीचे हे जे दिवे आहेत ते अत्यंत चविष्ट होतात. साजूक तुपासोबत खाल्ले तर आणखीन छान लागतात. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्म जीव जीवाणूसुद्धा तृप्त का होणार नाहीत? याचसाठी दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचं प्रयोजन केलं जातं. आता दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. त्यामध्ये पूजा करून दाखवली आहे, कोणत्या प्रकारचे कणकीचे दिवे बनवायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्ही सुद्धा पितरांसाठी एक दिवा दक्षिण दिशेला नक्की लावा. फक्त पितरांसाठी जो दिवा तुम्ही दक्षिण दिशेला लावणार आहात त्यामध्ये मोहरीचं तेल घाला किंवा तिळाचं तेल घाला, पण इतर दिव्यांमध्ये मात्र साजूक तूप घालून ते दिवे प्रज्वलित करा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.